नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलला आपल्या पाहिलंच असेल, आपण बनवलेली आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानाची एक नंबरच्या मानकरीची आपण डिझाईन बनवलेली आहे. एकदम क्लासिक आणि एकदम हाय क्वालिटी अशी ही डिझाईन आपण बनवलेली आहे, जे की तुम्हाला व्हिडिओत पुढे पाहायला मिळेलच. तुम्ही थंबनेलला देखील पाहिली आहे डिझाईन कशा प्रकारे, आणि आता तुम्हाला पुढे आपल्या व्हिडिओत पाहायला मिळेल आपण कशा प्रकारे ती डिझाईन केलेली आहे. त्याच प्रकारे त्या डिझाईनची तुम्हाला पी एल पी फाईल देखील तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी लागणारा पासवर्ड हा आपण या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे. आपण पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायची आहे. तो पासवर्ड आपण कॅपिटल कॅपिटलमध्ये आपण दिलेला आहे. तो पासवर्डचा यूज करून तुम्ही आपली जी पी एल फाईल आपण बनवलेली आहे ते तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ती डिझाईन चेंज करून बनवू शकता. तर मित्रांनो, अजून एक होतं की आता आपण गिववे करणार आहे आपल्या bailgada sharyat बॅनरचं मटेरियल आहे, त्याचा आपण लवकरच गिववे करणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे की आपल्या व्हिडिओंना कमेंट करायचे आहे. आपण डिटेलमध्ये देखील त्यावर व्हिडिओ घेऊन येणार आहे. आपण त्यामध्ये कशा प्रकारे आपण कोणकोणतं मटेरियल हे तुम्हाला त्या गिव गिववेमध्ये देणार आहे. फक्त मित्रांनो, ते कोणाला मिळणार हे तुम्हाला नक्की सांगतो. तर ते फक्त मिळणार जे आपल्या व्हिडिओला लाईक करतात, कमेंट करतात आणि त्यांनाच आपण हे मटेरियल आपण देणार आहे. तर संपूर्ण डिटेल हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आपण प्रॉपर एक व्हिडिओ त्यावर आणणार आहे. तर त्याचपूर्वी तुम्ही या व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला देखील कमेंट करा, जेणेकरून तुम्ही तिथे आपली जी मेन व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओला देखील तुम्ही कमेंट करताल. तर मित्रांनो, वेळ न घालवता करू आपण आजच्या डिझाईनला सुरुवात. पासवर्ड दोन स्टेपमध्ये दिलेला आहे. पासवर्ड कोणीही कमेंट बॉक्समध्ये देऊ नये. ज्यांनी इथून मागे देखील आपले पासवर्ड हा कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे त्यांना नक्कीच गिववेमध्ये आपण मटेरियल देणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
मित्रांनो, तुम्ही आता बघू शकताय आपण आपली P L P file open केलेली आहे. ही पी एल फाईल तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण हे बनवलेली आहे. पी एल पी फाईलची म्हणजेच आपल्या डिझाईनची साईज हे काही अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही साईज आहे. आणि आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आपण कॅपिटल दिलेला आहे, तो तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो, आता दाखवतो तुम्हाला, हे आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. एकदम प्रॉपरली अलाइनमेंट बऱ्यापैकी आपण सेट करून डायरेक्ट आपण रेडी बॅकग्राऊंड दिलेले आहे. तर ह्या अशा प्रकारे आपलं हे आजच्या डिझाईनचं बॅकग्राऊंड आहे.
त्याच्यानंतर हे ते आता तुम्ही बघू शकता आपण आत्ता वारी पंढरीची वारी सुरू झाली आहे, त्यामुळे आपण विठ्ठलाचा हा फोटो आपण इथे टाकलेला आहे. त्याच्यानंतर आता इथे तुम्ही पाहायला मिळते की आपण हरण्या आणि रायफलचा फोटो आपण इथे ॲड केलेला आहे. तर हा फोटो आपण आपल्या या पी एल पी फाईलमध्ये स्टार्टिंगलाच खालच्या साईडला का केला आहे, तर जेणेकरून आपल्याला नंतर टेक्स्ट वगैरे टाकायचं आहे त्यासाठी आपण ते ॲड केलेलं आहे. इथे आता आपण हे आपली blur brush P N G हे आता इथं आपण ॲड केले, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला आता हायलाईट होण्यासाठी नाव टाकता येईल. तर इथं अशा प्रकारे आपली एवढी डिझाईन तयार झालेली आहे. त्याच्यानंतर ही वेक्टर पी एन जी ही आपण वेगळ्या प्रकारे आपण इथं घेतलेली आहे, म्हणजे शेप पण त्याचा बघू शकता पी एन जीचा कसा आहे काय, एकदम युनिक आहे. ते आता इथं आपण यूज करतोय. त्याच्यानंतर त्याला सेट केलं, त्याच्यानंतर दोन साईडला दोन गदा आणि दोन ढाली हे अशा प्रकारे आपण इथं ॲड करून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे ॲड करून झाल्यानंतर आता आपण इथे इन्फिनिटी फॉन्टचा यूज करून इथं आता आपण पेडगाव हिंद केसरी, आता इथं तुम्हाला फक्त हिंद केसरी दिसते म्हणजेच अनुस्वार नाही आहे, तर ते आपण वेगळ्या प्रकारे आपण दिलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता पेडगाव हिंद केसरी, इथे तुम्ही बघू शकता विठ्ठलाच्या कपाळावर जो चंदनाचा टिळा असतो तो आपण इथं हिंद केसरीला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता इथं आपण दोन हजार पंचवीसचं हे मैदान आहे, त्यामुळं दोन हजार पंचवीस हे टेक्स्ट देखील आपण टाकून घेतलेलं आहे. आता मित्रांनो इथून पुढे आपण जे काही टेक्स्ट टाकणार आहे, जे काही टेक्स्ट आपण यूज करणार आहे ते संपूर्ण टेक्स्ट हे इन्फिनिटी नसून श्रीलिपी टेक्स्ट असणार आहे. सगळे टेक्स्ट आपण जे इथून पुढे यूज करेल, फक्त बैलाच्या नावाचा जो फॉन्ट असेल तोच फक्त डी जी किंवा इन्फिनिटी फॉन्ट असणार आहे. बाकी सर्व फॉन्ट आपण जे काही टेक्स्ट आपल्या डिझाईनमध्ये देणार आहे ते श्रीलिपी टेक्स्ट असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओचा पहिला password H A R zero. तर त्यानंतर मित्रांनो इथे आपण पेडगाव हिंद केसरी मौजे पेडगाव ओपन मैदानात रचसर तीन फेळपळण हे असं टेक्स्ट आपण टाकून घेतलेलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की श्रीलिपी फॉन्टचा आपण यूज करून हे टेक्स्ट टाकणार आहे. तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही श्रीलिपी कन्व्हर्टर ॲप्लिकेशन थ्रू करू शकता.
तर त्याच्यानंतर आता इथे आपण प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयांचे मानकरी हे असं आपण टेक्स्ट टाकून घेतलेला आहे आणि त्याला आपण रेड कलर अप्लाय केलेला आहे. डार्क रेड कलर आपण अप्लाय केला आहे. तर त्याच्यानंतर आता इथं आपण हरण्याच्या मालकांचं नाव टाकून घेऊ, तुम्ही बघू शकता. आणि या टेक्स्टला देखील आपण वेगळा कलर अप्लाय केलेला आहे, जेणेकरून ते देखील टेक्स्ट हायलाईट व्हावं. त्याचप्रकारे आता आपण सरसवडीकरांचे रायफल त्यांचं देखील मालकाचं नाव आपण इथे टाकून घेतलेलं आहे. हे आपण कशा प्रकारे टाकलं तुम्ही पाहू शकताय. आणि ते टेक्स्टची साईज देखील आपण एकतीस आणि इकडे देखील आपण सेम एकतीस एकतीस ठेवलेली आहे. ते टेक्स्ट टाकल्यानंतर मित्रांनो इथे आता खाली आपण गाडीचा ड्रायव्हर सप्त हिंदकेसरी बारीक ड्रायव्हर शिरसवडेकर आणि बालू ड्रायव्हर मांडवे ह्या यांचं आपण नाव टाकून घेतलेलं आहे. एकाच टेक्स्ट, एकच फॉन्ट आणि दोन कलर ह्या अशा प्रकारे कॉम्बिनेशनमध्ये आपण हे टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण हरण्या आणि रायफलचं नाव टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आपण टेक्स्चर अप्लाय केलेलं आहे. टेक्स्चर अप्लाय केल्यानंतर परत इनर शॅडो आपण दिलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इनर शॅडो आपण अप्लाय केलेला आहे. तो जास्त दिसत नाही आहे, आपण सिम्पल आणि कमी प्रमाणात आपण अप्लाय केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता इथे आपण पेडगाव हिंद केसरी हे टेक्स्ट टाकून घेऊ. हिंद फॉन्टचा यूज करून आपण जे हरण्या नावाला आणि जे रायफल नावाला आपण जे टेक्स्चर अप्लाय केलं आहे तेच टेक्स्चर इथं पेडगाव हिंद केसरी या टेक्स्टला देखील अप्लाय केलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं आपण मागच्या डिझाईनमध्ये देखील हेच क्राऊन पी एन जी आपण यूज केली होती, ती क्राऊन पी एन जी आपण पुन्हा एकदा आजच्या या डिझाईनमध्ये यूज करतोय. तर त्याला आता आपण लॉक करून घेऊ. आणि या पी एन जीला देखील मित्रांनो आपण टेक्स्चरच अप्लाय केलं आहे, जे की हरण्या रायफल पेडगाव हिंद केसरी या टेक्स्टला आपण दिलेलं आहे, तेच आपण पुन्हा इथे यूज करतोय. आता मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता आपण दोन गदा गदेची पी एन जी आपण इथं ॲड करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही आपण ढालीची पी एन जी बनवलेली आहे, हिंद केसरी पेडगाव दोन हजार पंचवीस ही अशा आपण ढालीची पी एन जी बनवून घेतलेली आहे आणि त्याला आपण स्ट्रोक अप्लाय केला आहे. तुम्ही बघू शकता त्याची विड्थ चार ठेवलेली आहे आणि आजच्या व्हिडिओचा दुसरा password N Y A one. हे अशा प्रकारे मित्रांनो आपण ही पी एन जी आपण बनवलेली आहे. त्याच्यानंतर इथं आपण फ्लावर पी एन जी, फुलांची पी एन जी शुभेच्छा देण्यासाठी आपण थोडक्यात ही पी एन जी आपण यूज करतो, ती पी एन जी ॲड केली. त्याच्यानंतर आपण परफेक्ट नियोजन म्हणजे जे आपलं टेक्स्ट आहे ते पुन्हा एकदा आपण टेक्स्ट ॲड केलं आहे. श्रीलिपी फॉन्टचा यूज करून त्याची साईज आपण पस्तीस ठेवलेली आहे. काही डिझाईनमध्ये याच्याहून डबल टिबल हे टेक्स्ट राहतं. परफेक्ट नियोजन आणि सुट्टी मेकर असे बरेच आपल्याला लाईन्स इथे लिहायला लागतात, तेव्हा याची साईज छोटी ठेवावी लागते. आत्ता आपण डिझाईननुसार हे साई त्याचे टेक्स्टची साईज हे आपण पस्तीस ठेवलेली आहे. ती साईज सेट केल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही जिंकतो ते मन हे असं आपण टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे आणि करतो तो ना हे आपण टेक्स्ट टाकलेले आहे. आणि फायनली म्हणजे येतो तो आपला लोगो. तो लोगो देखील मित्रांनो इथे आपण ॲड करून घेतला आहे आणि ही अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. तर मित्रांनो ही डिझाईन तुम्हाला कशी वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आता तुम्हाला फायनल डिझाईन हे मी दाखवतो कशा प्रकारे आहे फायनल आउटपुट तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे. आणि ही तुम्हाला थंबनेलला देखील आउटपुट पाहायला मिळेल, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील आपण देणार आहे, म्हणजेच हा banner आपण टाकणार आहे तुम्हाला या आपल्या डिझाईनचा आउटपुट कशा प्रकारे आपण डिझाईन एक्सपोर्ट केल्यानंतर ते कशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळेल हे तुम्हाला समजेल. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो जर कोणी कमेंट पासवर्ड कमेंट केला तर नक्कीच मित्रांनो आपण लिंक ही बंद करणार आहोत आणि त्यानंतर ते ही डिझाईन आपण पेड देणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.